नाशिकमध्ये एका 82 वर्षीय वृद्धाची तब्बल 3.5 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचं उघडकीस आलंय. फसवणूक झालेल्या वृद्धाचं नाव गोपाल जाजू असून नाशिक रोड परिसरात ते वास्तव्यास आहेत. या प्रकरणी 7 जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका व्यवहारात आरोपींनी जाजू यांचे 6 फ्लॅट आणि 39 गुंठे जमिनीच्या मिळकतीचे विक्री करारनामे स्वतःच्या नावे नोंदवून घेतले. सिक्युरिटी म्हणून ठेवलेल्या जाजू यांच्या मालमत्तेवर संबंधित आरोपींनी परस्पर ताबा मिळवला. या फसवणूक प्रकरणातील हे 7ही आरोपी सध्या फरार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त गोंदियात व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचा विद्यार्थी नेता कन्हैया कुमार यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि RSSवर जोरदार टीका केली. RSSनं दीक्षाभूमीला संघभूमी बनवू नये असं कन्हैया कुमारनं म्हटलंय. तसंच मेक इन इंडियाच्या नावाखाली मोदी सरकार लोकांना मूर्ख बनवत असल्याचा आरोप कन्हैया कुमारनं यावेळी केला. तूर हमीभाव खरेदी केंद्रात तूर घेतली जात नसल्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. या विरोधात उदगीरमधील 100 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी तूर खरेदी केंद्रावर अर्धनग्न अवस्थेत ठिय्या आंदोलन सुरू केलं. कोणतीही सूचना न देता तूर खरेदी बंद केल्यानं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आमदार बच्चू कडू यांनी याची दखल घेत आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. सरकारनं लवकरात लवकर तोडगा न काढल्यास आसूड यात्रा मंत्र्यांच्या घरावर नेण्यात येईल असा इशाराही दिला. जिल्हा बँक आणि बाजार समितीमधील भ्रष्टाचार रोखण्याच्या दृष्टीनं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी नाशिकमध्ये एक महत्त्वाची घोषणा केली आहे. कुठलाही गैरकारभार झाल्यास संचालकांसोबत जिल्हा उपनिबंधक आणि तालुका निबंधकांना देखील जबाबदार धरलं जाणार असल्याचं देशमुख यांनी सांगितलं. तसंच बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना मतदान करण्याचा अधिकार देणारा प्रस्ताव लवकरच मांडण्यात येणार असल्याची माहिती देशमुख यांनी दिली. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी सांगलीत काँग्रेसनं रास्ता रोको आंदोलन केलं. इस्लामपूर सांगली हायवेवरील सावंतवाडीच्या टोलनाक्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं. रास्ता रोको केल्यानं काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजीही केली. 11 घरफोड्या करणाऱ्या अट्टल चोराला कोल्हापूर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून तब्बल 8 लाखांचे दागिने हस्तगत करण्यात आले. उत्तम बारड असं या चोरट्याचं नाव असून गेल्या काही महिन्यांपासून कोल्हापुरात त्यानं एकच धुमाकूळ घातला होता. आतापर्यंत त्यानं 11 चोऱ्या केल्याची माहिती समोर येते. जानेवारी महिन्यात राधानगरीत एका ज्वेलर्सवर दरोडा पडला होता. त्या प्रकरणाचा तपास सुरू असताना या सराईत चोराला अटक करण्यात आली आहे.
धुळ्यात ट्रकनं दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला तर ट्रकला आग लागून 2 जण जखमी झाले. मुंबई आग्रा महामार्गावर वरखेडी फाट्याजवळ काल पहाटे 3च्या सुमारास ही घटना घडली. दुचाकीला धडक दिल्यानंतर दुचाकी ट्रकमध्ये अडकली आणि तिचं घर्षण झालं. त्यानंतर ट्रकनंही पेट घेतला. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत आग विझवली. नाशिकमध्ये खासगी क्लास घेणाऱ्या शिक्षकानं स्वतःच्या 2 मुलांचा जीव घेत आत्महत्या केली आहे. अजून एका मुलीची प्रकृती गंभीर आहे. नाशिक रोड परिसरातील जगताप मळा परिसरात ही खळबळजनक घटना घडली आहे. सुनील बेलदार असं आरोपी वडिलाचं नाव आहे. सुनीलनं देवराज आणि वैष्णवीची गळा आवळून हत्या केली तर संजीवनीला विष पाजलं. मुलं मृत्युमुखी पडल्याचं समजून सुनील यांनी रॉकेल टाकून स्वतः जाळून घेतलं. या घटनेनंतर बेलदारांच्या पत्नीनं मदतीसाठी आरडाओरड केली, मात्र तोपर्यंत देवराज आणि वैष्णवीचा मृत्यू झाला होता. 80% जास्त भाजल्यानं बेलदार यांची प्रकृती गंभीर आहे. नगर जिल्ह्यातल्या राहतामध्ये वीरभद्र आणि मायंबा देवीची यात्रा पार पडली. हनुमान जयंतीपासून पुढचे 2 दिवस ही यात्रा भरवण्यात येते. नवस्फूर्तीसाठी भाविक गळवंतीला गळी लागतात. यंदा 1,500 महिला आणि 300 पुरुष गळी लागल्याची माहिती मंदिर समितीनं दिली आहे. देवाच्या रथाच्या दोन्ही बाजूला तराजू सारखं बनवलं जातं. दोन्ही बाजूला गळी लागणारे भाविक लटकतात. दोर घेऊन खाली उभे राहणारे सारथी भाविकाला ओढत रथाला प्रदक्षिणा घालतात. गेल्या अनेक वर्षांपासून हा थरार सुरू आहे. वीरभद्रावर श्रद्धा असल्यानं कोणत्याही भाविकाला गळी उतरण्याची भीती वाटत नाही. सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील पांगरे गावात भैरवनाथाच्या यात्रेत शेंडीनं 12 गाड्या ओढण्यात आल्या. महादेव थोबरे आणि राजेंद्र गुरव या मानकऱ्यांनी केसांच्या शेंडीनं या गाड्या ओढल्या. चैत्र शुद्ध पंचमीपासून पांगरे गावच्या यात्रेला सुरुवात होते. 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम या यात्रेतला महत्त्वाचा सोहळा असतो. 12 गाड्या ओढण्याच्या आधी मानकरी 9 दिवस कडक उपवास करतात आणि त्यानंतर 12 गाड्या ओढण्याचा थरार पार पडतो.